या अगोदर आपण स्वाध्याय एक दशांश तीन मधील प्रश्न क्रमांक एक ते सात पर्यंतचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी स्वाध्याय एक दशांश तीन मधील प्रश्न क्रमांक आठ या ठिकाणी पाहणार आहोत. जे उर्वरित प्रश्न आहेत ते उर्वरित प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामध्ये स्वाध्याय एक दशांश तीन मधील आठवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाचशे पंचावन्न नंतर येणाऱ्या अकराव्या समसंख्येचे वर्गमूळ किती असं या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. तर प्रश्न व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला समजून घेणं गरजेचं आहे. पाचशे पंचावन्न नंतर येणाऱ्या अकराव्या समसंख्येचे वर्गमूळ पहा. अगोदर दिलेली जी संख्या आहे, दिलेली संख्या कोणती आहे? पाचशे पंचावन्न. पाचशे पंचावन्न ही जी संख्या आहे ही संख्या कोणती आहे? सम आहे का विषम आहे? तर ही संख्या आहे विषम संख्या. त्यानंतर विचारलं काय आहे की पाचशे पंचावन्न नंतरची अकराव्या समसंख्येचे वर्गमूळ, अकराव्या समसंख्येचे वर्गमूळ म्हणजे आपल्याला पाचशे पंचावन्न नंतरची पहिली जर आपण समसंख्या या ठिकाणी पाहिली पहा सुरुवातीला, तर काय करावं लागेल आपल्याला, म्हणजे दिलेली विषम संख्या आहे म्हणून त्याच्यामध्ये एक या ठिकाणी आपल्याला मिळवावं लागेल, बरोबर पाचशे छप्पन्न येणार आहे. म्हणजे पहिली समसंख्या आपल्याला या ठिकाणी मिळेल, समसंख्या पहिली समसंख्या आहे. आता राहिल्या किती समसंख्या पहा, दहा समसंख्या राहिल्या. म्हणजे एक पहिली आपली समसंख्या आलेली आहे पाचशे छप्पन्न आधी, तर राहिलेल्या समसंख्या किती आहेत? दहा आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की प्रत्येक समसंख्या असेल किंवा प्रत्येक विषम संख्या असेल त्याच्यामध्ये दोनचा फरक असतो. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल पहा, दहा गुणिले दोन आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. म्हणजे या पाचशे छप्पन्न मध्ये किती ऍड करावे लागतील पहा, पाचशे छप्पन्न अधिक दहा गुणिले दोन बरोबर वीस होणार आहे. आणि ज्यावेळेस आपण यांची बेरीज करू, पाचशे छप्पन्न अधिक वीस बरोबर पाचशे शहात्तर ही बेरीज त्याची आलेली असणार आहे, पाचशे शहात्तर. आता काय सांगितलेलं आहे आपल्याला, ही जी समसंख्या आलेली आहे या संख्येचे वर्गमूळ किती असं विचारलेलं आहे आपल्याला. मग आता या पाचशे शहात्तर, मग संख्या कितीही मोठी असो किंवा कितीही छोटी असो, त्या संख्येचं वर्गमूळ आपल्याला कशा पद्धतीने काढायचं आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता या पाचशे शहात्तरचं वर्गमूळ कसं काढतो पहा, त्याला एक मेथड आहे आपल्याला की याचे फॅक्टर्स आपण या ठिकाणी लिहून याचं वर्गमूळ या ठिकाणी फाइंड आउट करू शकतो. तर हे काढण्याची आवश्यकता आपणाला नसली पाहिजे, कारण आपणाला एक ते तीस पर्यंतच्या संख्येचे वर्ग आपणाला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे आणि एक ते दहा पर्यंतच्या संख्येचे घन हे सुद्धा आपणाला पाठ असणं गरजेचं आहे. या दोन गोष्टी आपणाला या ठिकाणी करणं आवश्यक आहे. तर आता या पाचशे शहात्तरचं वर्गमूळ आपण काढूया, पहा कशा पद्धतीने काढायचं आहे ते. पाचशे शहात्तर बरोबर कितीने भाग जातोय, दोन न जातोय, तर दोन गुणिले हे केल्याच्या नंतर दोन न काय करायचं आहे, या पाचशे शहात्तर ला आपणाला भागायचं आहे. म्हणजे काय होईल पहा, बेदुनी चार, शिल्लक एक राहिले, सतरा झाले, बे अट्टी सोळा, त्यानंतर परत एक या ठिकाणी शिल्लक राहिले सोळा झालं, म्हणजेच बे अट्टी सोळा. परत या दोनशे अठ्ठ्याऐंशी चे आणखीन परत भाग जात आहेत, कितीने भाग जातो पहा, दोन ने भाग जातो, तर या ठिकाणी दोन. त्यानंतर बे एक बे, बे चोक आठ, बे चोक आठ, त्यानंतर दोन गुणिले दोन गुणिले परत हे एकशे चौवेचाळीस जे आहे या एकशे चौवेचाळीस ला दोन ने भाग जाणार आहे. तर आता कोणत्या संख्येने भाग जातो यासाठी आपल्याला काय करावं लागेल, विभाज्यतेच्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्यांचा वापर आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. दोन न भागल्यानंतर एकशे चौवेचाळीस ला बहात्तर आलेलं असेल. परत आणखीन आपल्याला दोन गुणिले दोन गुणिले दोन, परत आता हे जे बहात्तर आहे बहात्तर ला कितीने भाग जाणार आहे, परत दोन ने भाग जातो, म्हणजे दोन गुणिले आता या दोन न काय करायचं, या बहात्तर ला भागायचंय, म्हणजे काय करावं लागेल, बेत्रिक सहा, एक शिल्लक राहिला दोन, खाली घेतले बारा झाले, म्हणजे बेसख बारा, म्हणजे छत्तीस या ठिकाणी आलेलं असणार आहे. जोपर्यंत हे अवयव म्हणजे मूळ अवयव येत नाही तोपर्यंत हे अवयव आपल्याला या ठिकाणी पाडायचे आहेत. त्यानंतर परत हे छत्तीस दोन ने भाग जाणार आहे, बे एक बे, एक शिल्लक राहिला सोळा झाले, बे अट्टी सोळा.
त्यानंतर आणखीन पुढे दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि त्याच्या पुढे काय करावं लागेल आपल्याला पहा, परत हे कितीने भाग जातो तर याला दोनने निशेष भाग जातो, म्हणजे दोन गुणिले ब्याण्णव अठरा. परत या नऊच्या आणखीन भाग जातात, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि या नऊला कितीने भाग जाणार आहे तीन, तीन त्रिक नऊ अशा पद्धतीनं. म्हणजे या पाचशे शहात्तरचे जे मूळ अवयव आहेत तर ते हे मूळ अवयव आहेत. आणि या याच आपणाला जे हे करायचं आहे वर्गमूळ काढायचंय. मग आता हे वर्गमूळ आपण कशा पद्धतीने काढतो पहा, हे वर्गमुळाचं चिन्ह आपल्याला या ठिकाणी द्यायचंय पाचशे शहात्तर बरोबर. काय करायचंय, दोन पैकी एक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. हे दोन दोनचा ग्रुप आपण या ठिकाणी करूया, म्हणजे आपल्याला काय काय घ्यायचं आहे ते कळेल. या दोन पैकी एक दोन, या दोन पैकी एक दोन, या दोन पैकी एक दोन आणि या तीन पैकी एक तीन आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल पहा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठ त्रिक चोवीस. म्हणजे या पाचशे शहात्तरचं जे वर्गमूळ आहे ते वर्गमूळ किती आलेलं असणार आहे तर हे वर्गमूळ चोवीस आलेलं असणार आहे. म्हणजे दिलेल्या पर्यायांपैकी जर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं या ठिकाणी बरोबर आलेलं असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. तर आता काय करायचंय पहा आपणाला की याचं एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे की आपण हे उदाहरण कशा पद्धतीनं या ठिकाणी सोडवलेलं आहे ते. आणि हे स्क्रीनशॉट काढायचं झाल्याच्या नंतर आपणाला पुढील माहिती या ठिकाणी पाहायची आहे. ओके, छान, सर्वांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे चोवीस, अगदी बरोबर आहे. तर म्हणजे काय करावं लागेल पहा की ज्यावेळेस आपण एखादं उदाहरण सोडवत असतो त्यावेळेस आता हे आपण स्टेप बाय स्टेप केलेलं आहे की म्हणजे ज्यावेळेस काही विद्यार्थी नवीन असतात त्यावेळेस हे स्टेप बाय स्टेप केलेलं आहे, परंतु काही स्टेप्स न करता सुद्धा आपल्याला याचं उत्तर शोधता आलं असतं का? तर हो बाळांनो, याचं उत्तर आपण शोधू शकलो असतो. आता उत्तर आपण कशा पद्धतीने शोधू शकलो असतो तर त्यासाठी काय माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला, एक ते तीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग माहिती असणं गरजेचं आहे आणि एक ते दहा पर्यंतच्या संख्यांचे घन माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे या दोन गोष्टी जर आपल्याला माहिती असतील तर आपण हे वर्गमूळ सहज पद्धतीने शोधू शकलो असतो. म्हणजे कसं शोधू शकलो असतो पहा, काय सांगितलेलं आहे की पाचशे पंचावन्न नंतर येणाऱ्या अकराव्या समसंख्येचे वर्गमूळ आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
अकराव्या समसंख्येचं. मग आता या अकराव्या समसंख्या म्हणजे काय असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मॅक्झिमम कितीचा डिफरन्स असेल, अकरा दोन्ही बावीस वजा एक बरोबर म्हणजे एकवीस, म्हणजे एकवीस आपल्याला याच्यामध्ये मिळवायचं आहे. आणि एकवीस मिळवल्याच्या नंतर काय येणार आहे, पाचशे शहात्तर येणार आहे. आणि पाचशे शहात्तर हे कुणाचं वर्गमूळ आहे, तर ते चोवीसचं, म्हणजे त्याचं उत्तर चोवीस असणार आहे. म्हणजे पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस असणार आहे. आणि या पर्यायांमध्ये जरी पण आपण विचार केला तर हे पर्याय क्रमांक जे म्हणजे हे जे ऑप्शन दिलेले आहेत एकोणतीस, म्हणजे एकोणतीसचं काय येतं पहा, तर मोर दॅन आठशे असणार आहे. त्यानंतर सव्वीस असेल, हे पण मोर दॅन सहाशे असणार आहे, हे पण मोर दॅन सातशे असणार आहे. पण एकमेव सहाशे पेक्षा कमी असलेलं कोणता आहे अंक, तर तो आहे चोवीस. म्हणजे याचं उत्तर काय आलेलं असणार आहे, पर्याय क्रमांक तीन चोवीस हे उत्तर आपल्या या ठिकाणी बरोबर आलेलं असणार आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. यामध्ये आणि आज आपण काही जणांशी चर्चा केली, त्यामध्ये लवकरच बाजारामध्ये पुस्तक या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये दोन हजार सातशे त्रेसष्ट नंतर येणारी नंतर येणारी पुढील सतरावी समसंख्या कोणती? पुढील सतरावी समसंख्या कोणती? सम संख्या कोणती? पहा, याचं उत्तर आपण शोधायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. उत्तर याचं काय येऊ शकतं ते कमेंट करून सांगायचं आहे, काय काय उत्तर येतं ते पाहू आपण, उत्तर येतं का ते. दुसरा पर्याय दोन हजार सातशे शहाऐंशी, तिसरा पर्याय आहे दोन हजार सातशे शहाण्णव आणि शेवटचा पर्याय आहे दोन हजार सातशे चौऱ्याण्णव. हे ऑप्शन्स या ठिकाणी दिलेले आहेत. तर आता याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. पाहूया, ओके, आणखीन काय काय उत्तर येते ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. आलेले आहेत काही जणांचे कमेंट्स, छान. तर आता ऍक्च्युअल मध्ये पाहूया की या प्रश्नाचं उत्तर आपण काय येणार आहे आणि आपल्याला काय अपेक्षित आहे. दिलेली संख्या ही विषम संख्या आहे. दोन हजार सातशे त्रेसष्ट येणारी पुढील सतरावी समसंख्या कोणती असं सांगितलेलं आहे. म्हणजे दिलेली संख्या ही विषम आहे आणि विचारलेला आहे सतरावी समसंख्या. म्हणजे याला आपण दोन पद्धतीने करू शकतो. पहा, एक तर दोन हजार सातशे त्रेसष्ट अधिक एक बरोबर दोन हजार सातशे चौसष्ट. म्हणजे सुरुवातीला काय करूया पहा आपण, की सुरुवातीला पहिली समसंख्या आपण या नंतरची येणारी संख्या शोधूया. म्हणजे ही पहिली समसंख्या असेल दोन हजार सातशे चौसष्ट, त्रेसष्ट नंतरची पहिली समसंख्या अधिक आता किती राहिल्या पुढं, सोळावी विषम संख्या राहिलेली आहे. म्हणजेच काय करावं लागेल पहा आपल्याला, हे प्रत्येक दोन समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो, म्हणून काय करूया आपण राहिलेल्या सोळा गुणिले दोन आपल्याला यामध्ये ऍड करावं लागणार आहे. म्हणजेच दोन हजार सातशे चौसष्ट अधिक सोळा दोन्ही बत्तीस असणार आहे. आणि यांची ज्यावेळेस आपण बेरीज करू, ही बेरीज किती येते पहा, चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, साताशी सात दोन, म्हणजे हे जे उत्तर आलेलं असणार आहे दोन हजार सातशे शहाण्णव हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे दिलेल्या पर्यायांपैकी जर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी आपलं बरोबर असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. याचा पण एक स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर आपणाला या ठिकाणी स्वाध्याय एक दशांश तीन मधील शेवटचा प्रश्न आपणाला या ठिकाणी पाहायचा आहे. प्रश्न क्रमांक दहा हा या स्वाध्यायामधील शेवटचा प्रश्न आहे, आपल्याला पाहायचा आहे हा शेवटचा प्रश्न आणि आपण या ठिकाणी सोडवण्याचा पण प्रयत्न करायचा आहे की याचं उत्तर नेमकं काय येऊ शकतं ते. शेवटचा दहावा प्रश्न, पन्नास या संख्येच्या पन्नास या संख्येच्या आधीच्या लगतच्या तीन मूळ संख्यांची बेरीज, तीन मूळ संख्यांची बेरीज बेरीज व नंतरच्या व नंतरच्या लगतच्या तीन मूळ संख्यांची बेरीज, तीन मूळ संख्यांची बेरीज यांतील फरकाला कितीने निशेष भाग जातो? यांतील फरकाला कितीने निशेष भाग जातो? कितीने निशेष भाग जातो? यामध्ये पहिला पर्याय दिलेला आहे अ दोन, ब तीन, क चार आणि ड दिलेला आहे सात. आणि खाली आता पर्याय दिलेला आहे पहिला फक्त अ व ब, फक्त अ व ब, दुसरं फक्त क व ड, तिसरा पर्याय आहे फक्त अ व ड आणि शेवटचा पर्याय चौथा अ ब आणि ड आणि ड. या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे आपणाला या ठिकाणी की पन्नास या संख्येच्या आधीच्या लगतच्या तीन मूळ संख्यांची बेरीज व नंतरच्या लगतच्या तीन मूळ संख्यांची बेरीज यांतील फरकाला कितीने निशेष भाग जातो असं सांगितलेलं आहे. पन्नास या संख्येच्या आधीच्या लगतच्या तीन मूळ संख्यांची बेरीज म्हणजे पन्नासच्या अगोदर ज्या काही मूळ संख्या असतील, मग आपल्याला माहिती आहे की एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. मग अगोदर काय करूया पहा, पन्नासच्या अगोदरच्या किंवा पन्नासच्या आधीच्या लगतच्या असं म्हटलंय. लगतच्या म्हणजे लगेच पन्नासला अगोदर कोणती आहे, आधीच्या तीन मूळ संख्यांची बेरीज, तीन मूळ संख्यांची बेरीज.